नमस्कार, मी सचिन निवृत्ती पवार, मुक्काम मानकरवाडी, तालुका इंदापूर, जिल्हा पुणे. की रासायनिक खताचं वाढलेलं दर आणि उत्पन्न घटलं, ती परवडत नाही रासायनिक खतं सध्याला. त्याच्यामुळं आता ही नैसर्गिक शेतीकडे वळायच्या विचारानेच जीवामृतचा हा फिल्टर घेतलेला आहे. की मजुरांची संख्या आता घटत चालली, त्याच्यामुळं खर्च वाढला मजुरीचा. दुसरा असं की ते गाळ सुरुवातीला पहिला आपण जिथं तयार करायचं जिवामृत, त्याला गाळायची प्रक्रिया सगळ्यात हे होती, ते व्यवस्थित होत नव्हतं आणि ते ड्रिपने सोडता येत नव्हतं. मग मजूर जास्त लागायचे त्याला डायरेक्ट टाकायला, त्याच्यामुळे हा आपण घेऊ घेतलेला आहे. मजुरांच्या वेळेस असं व्हायचं की अख्खा दिवस म्हणलं तर ती मजुरांना लागायचं हे करायसाठी. आता डायरेक्टली आपण ड्रिपमधनं कमी वेळेत आणि लाईटचं बी आपलं कमी लागतं, याला लाईटचा विषय येत नाही. कमी वेळेत आपण आपल्या काम उरकू शकतो बिगर मजुरीचं. आपला खर्च तिथं भरपूर वाचणे. आता ही जिवामृत तयार करायची पद्धत बी सगळ्यात सोपी आहे. याच्यासाठी आपल्याला अगोदर हा टँक अर्धा भरून घ्यायचा, त्याच्यात शेण, गोमूत्र, हरभरा डाळीचं पीठ आणि गूळ टाकायचा आणि ते द्रावण भरल्यानंतर ह्या सर्कलच्या ह्याने आपलं हलवायचं. हे सोपं आहे. दिवसातून दोन वेळा डवळलं की ती ओके होतं आहे. त्याचं कंपनीने हा ऑक्सिमीटर आपल्याला दिलेला आहे. याचा असा उपयोग करून घ्यायचा आहे की सकाळी दोन तास आणि संध्याकाळी दोन तास हा चालू ठेवायचा आहे. त्याच्यामुळे आपल्या स्लरीतील जीवाणूचं प्रमाण मेंटेन राहून वाढतंय जास्त. ह्याचा वापर आपण असा करतोय की हे ऑक्सिमीटर ह्याच्यात टाकतोय असं आत, एक ह्याची बाजू लाईट जोडली की सकाळ दोन तास आणि संध्याकाळ दोन तास चालू ठेवतोय ह्याच्यात. त्याच्यामुळे ऑक्सिजनचं प्रमाण वाढतंयच ह्याच्यात, स्लरीच्या ह्याच्यात, आणि जीवाणू संख्या डबल वाढण्यात त्याला मदत मिळते ऑक्सिजन भरपूर मिळाल्यामुळे. आता बघा आपण हे चालू केल्यानंतर ह्या टँकमध्ये कसे बबल येत आहेत, हो का, हे असे बबल येत आहेत. कंपनीनं आपल्याला जिवामृत काढण्यासाठी दोन आउटलेट दिलेत, तर याच्यामुळे असा फायदा झाला आपला की वेळेची बचत झाली, कारण दोन्ही आउटलेटमधून आपण एका वेळेस जिवामृत बाहेर घेऊ शकतो. त्याच्यामुळे आपलं वेळ वाचतंय त्याच्यात. आपलं जिवामृत काढून झालं संपूर्ण. हा कंपनीनं आपल्याला फ्लश वॉल दिलेला आहे, हा खोलला, इथून असं शेण पूर्णपणे बाहेर निघून जातंय, त्याच्यामुळं आत काय परत राहत नाही शेण. ह्या फ्लश वॉलवरून आपण शेण बाहेर काढून टाकलं पूर्ण की पाईप आपण इथं पाण्याचा जोडायचा रिटर्नला आणि इकडून फुल प्रेशरनं पाणी दाबून जाळीतनं वर काढून परत नाही याच्यातनं फ्लॅश करून घ्यायचं.
आता हा टँक घ्यायच्या अगोदर आम्ही जवळजवळ एक महिना दुसऱ्या ठिकाणचं टँक पाहून आलो, बऱ्याच ठिकाणचं. पण हे जे दुसरा एक मला असा फायदा जाणवला की जीवामृतला हवा मोकळी मिळते त्याला जास्त करून, त्याच्यामुळे जीवाणू मारण्याचं मला काय त्याच्यात भीती वाटली नाही. आणि दुसरी गोष्ट म्हणजे याचं स्टँड प्रत्येक दुसऱ्या दोन तीन कंपनीचं पाहिलं आम्ही, पण त्याच्याबरोबर स्टँड काय येत नाही, त्याला वेगळा एक पंधरा एक हजार रुपये खर्च करावा लागतोय टाकी मांडायसाठी. त्याची बी पण बचत आपल्याला इथं बऱ्यापैकी होताना दिसते या टँकची. ह्याची क्वालिटी अशी आहे, ही ट्रिपल कोटिंग आहे. ह्याच्या उभा जरी राहिला आपण, माझं वजन शंभर किलो आहे तरीही काय याला प्रॉब्लेम झाला नाही. एकदम क्वालिटीचं मटेरियल वापरलं आहे कंपनीने. ह्या टँक जर कोणी घ्यायचा विचार बऱ्यापैकी करत असेल जीवामृतचा, तर हा त्यांनी हा दीपज्योतीचाच घ्यावा. आणि ह्याचा जर डेमो कोणाला पाहायचा असेल तर माझ्या शेतात मानकरवाडी तालुका इंदापूर येथे येऊन तुम्ही स्वतः शेतात येऊन भेट देऊ शकता आणि पाहू शकता डेमो याचा. नमस्कार.